हॅलो, नमस्कार मंडळी. आज मी सकाळी आधीला टिफिनला दिले होते पोहे, कारण मला छोले बनवायचे आणि छोले बनवायला बराच वेळ लागतो. तर मग म्हटलं आता सिंपल पोहे देऊया आणि मग नंतर आरामात बनवूया छोले. छोले आणि चपाती एवढं बनवायचं, यांना पण टिफिन द्यायचं ना त्यामुळे. तर आता मी सकाळी 6ला उठते ना, तर इतकी थंडी आहे ना आता 2-3 दिवस झालं पुन्हा असं म्हणजे थंड झालं वातावरण की उठायची इच्छा होत नाही. तर मी सकाळी डायरेक्ट आधीचा टिफिन बनवते, त्यानंतर वॉकिंगला जाते. तिथून येईपर्यंत मला 8 वाजतात आणि 8 वाजता आल्यानंतर मग आंघोळ, देवपूजा वगैरे सगळं करून घेते. देवपूजा झाल्यानंतर मग स्वयंपाक करते, म्हणजे यांचा टिफिन जो आहे ते दुपारी जे काय बनवायचं ते बनवून घेते. हे जातात 10, 10:15पर्यंत जातात, त्यामुळे वेळ असतो. घरातली सगळे कामं आवरून मग मी टिफिन पण बनवून घेते. पण नंतर दुपारी काही जेवण बनवायचं टेन्शन राहत नाही. आधीचं माझे शेड्यूल एकदमच वेगळं होतं जेव्हा ह्यांचं वर्क फ्रॉम होम होतं, आणि आता खूपच म्हणजे वेगळंच झालेलं आहे. तर चला आता मला छोले आणि चपाती वगैरे बनवून घ्यायचे, तर चला. रात्री झोपतानाच मी छोले भिजत घातले होते. आता हे कुकरला लावते, सोबत त्याच्यात एक बटाटा पण घालणार आहे. आणि कुकर होईपर्यंत बघा इथे जो मसाला आहे ना तो काढून घेतला आहे. कांदा थोड्याशा तेलामध्ये परतून घेतलेला आहे, लसूण घेतला आहे, इथे कढीपत्ता पण मी बऱ्याचदा मसाल्यातच घालते, असं कोण खात नाही म्हणून. आणि आता थोडंसं तेल टाकून टोमॅटो पण अशा पद्धतीने परतून घेतलेत. मग आपल्याला काय होतं ना, नंतर थोडंसंच परतावं लागतं, आधीच थोडंसं असं हे करून घेतल्यानंतर मिक्सरला आता हे सगळं लावायचं आहे. कुठल्याही रस्सा भाजीमध्ये जर टोमॅटो घालायचा असेल तर थोडासा परतूनच घाला, म्हणजे त्याचा आंबटपणा जो आहे ना तो कमी होतो, नाहीतर असं आंबट आंबट लागते भाजी. आता हे सगळं मिक्सरमध्ये बारीक वाटून घेते. हे बघा छान पेस्ट करून घेतलेली आहे, ही ग्रेव्ही आपली रेडी आहे. आता तोपर्यंत आपला कुकर पण झालेला आहे. 3-4 शिट्ट्या घेतल्या मी. आणि बघा आता छान बटाटा पण शिजलेला आहे आणि सोबत छोले पण शिजलेले आहेत. यामध्ये थोडंसं मीठ घातलं होतं मी कुकर लावतानाच. तर आता तेलामध्ये थोडं जिरी मोहरी टाकली आणि त्याच्यामध्ये हे जे वाटण आपण केलेलं आहे ग्रेव्ही ते सगळं टाकलं आणि थोडंसं परतून घेतलं तेल सुटेपर्यंत. कांदा टोमॅटो आधीच परतून घेतल्यामुळे तेल पटकन सुटतं आणि हीच प्रोसेस जी आहे ना आपली लवकर होते. तर chole masala पण मी आणला होता एव्हरेस्टचा, तो मग आता यूज करणार आहे मी इथे. त्यासोबत लाल चटणी पावडर जी आपली घरची असते ना ती पण टाकली, कारण तो एवढा तिखट नसतो ना मसाला त्यामुळे. आणि थोडीशी काश्मीरी चिली पावडर पण टाकली कलरसाठी, हळद टाकली आणि आता हा chole masala घालते. जर तुम्ही जास्त तिखट खात नसाल तर लाल चटणी पावडर टाकू नका, फक्त छोले मसालाच घाला. तर आता बघा हे छान आता ग्रेव्ही आपली रेडी झाली. थोडंसं मीठ टाकलं आपण, कुकरमध्ये पण मीठ टाकलं होतं आधीच, त्यामुळे आता इथे थोडंसंच मीठ घातलेलं आहे. आणि आता जे आपण शिजलेलं छोले आणि बटाटा आहे ना ते याच्यात ॲड करायचं आणि थोडंसं उकळू द्यायचं, कारण बघा थोडंसं एकजीव होण्यासाठी आपल्याला याला 5 मिनिट तरी असं हाय फ्लेमवरती आणि त्यानंतर 1-2 मिनिट लो फ्लेमवरती शिजू द्यायचं आहे, म्हणजे ते छान घट्ट एकजीव होईल. आता याच्यामध्ये कोथिंबीर घालते आणि 1-2 मिनिट मंद आचेवर शिजलं की आपले छोले रेडी झालेले आहेत. तर खूप टेस्टी होतात, तुम्ही पण नक्की ट्राय करा. तुम्ही जर करत असाल अशा पद्धतीने तर तेही मला कमेंट करून नक्की सांगा.
तर बघा जेवण रेडी आहे. चपाती, छोले, कांदा, लिंबू घेतलेला आहे आणि सोबत आपण जे गुलाबजामुन बनवले होते ते पण दररोज जेवणामध्ये स्वीट डिश म्हणून असतातच. आणि हे बघा छोलेला कलर पण किती छान आलेला आहे. नेहमी तुम्हाला मी दाखवते तेव्हा हीच प्लेट असते, कारण ही आधीची प्लेट आहे आणि त्याला मी असं छान जेवण वाढलं ना की लगेच मी व्हिडिओ काढून घेते. तर अशा पद्धतीने आजचा लंच होता. संध्याकाळी मी गेले गार्डनमध्ये, तर बघा माती आणून टाकलेली आहे, लाल माती जी गार्डनला लागते ना ती, आणि मुलं सगळे त्याच्यावर येऊन खेळत आहेत. आता ही माती संपूर्ण गार्डनमध्ये पसरायची आहे, ते कधी करतील माहीत नाहीत, पण तोपर्यंत यांचा खेळ असा सुरू आहे. गार्डनमधून घरी आले आणि 7:30 ते 9:30 वाजेपर्यंत बघा इंदोरीकर महाराजांचं कीर्तन असतं, झी टॉकीजला लागतं आणि खूप छान वाटतं ते ऐकायला. तर स्वयंपाक करत करत संध्याकाळचा मी ऐकत असते. आधी पण अभ्यास करत करत म्हणजे काहीतरी लिहित लिहित हे ऐकत असतं, त्याला पण आवडतं. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं की आजकाल सगळे व्हिडिओज बनवतात की आम्ही इतकं लवकर काम करतो वगैरे हे सगळं ते. तर दुसऱ्यांना काही म्हणण्यापेक्षा मी पण आधी असे व्हिडिओ बनवायचे. जर तुम्ही माझ्या मागचे काही व्हिडिओ बघाल तर तुम्हाला दिसेल की सकाळी लवकर उठून मी कशी काम आवरते वगैरे असे व्हिडिओ मी पण बनवलेले आहेत. पण नंतर माझ्या लक्षात आलं की जेव्हा मी हे व्हिडिओज बनवायचे ना, मला म्हणजे माझं भरपूर दुसरं काम पण राहायचं कधी कधी, किंवा मग त्या दिवशी फक्त डाळ भातच बनवायचा स्वयंपाकात किंवा काहीतरी असं शॉर्टकट करायचं, असं माझं व्हायचं. आणि हे सगळे व्हिडिओमध्ये सांगतात ना की आम्ही 4 वाजता उठतो, 4:30ला उठतो, 5 वाजता उठतो, तर त्यांना तसं उठण्याची गरज आहे. कारण का की ते जे काम करतात ना ते सगळं शूट करायचं असतं. आणि एक काम बघा, कुठलंही काम जर ते 10 मिनटात होणार असेल ना, तर ते जर तुम्हाला शूट करायचं असेल, व्हिडिओ काढायचा असेल ना त्याचा, तर त्याला डबलपेक्षा जास्त वेळ लागतो. तर त्यामुळे त्यांना 4 वाजता, 4:30 वाजता उठण्याची गरज आहे. पण ज्या नॉर्मल हाऊसवाईफ आहेत किंवा वर्किंग वुमन पण आहेत, त्यांना काही शूटिंग वगैरे करायचं नाही, त्यामुळे ते आरामात उठले, आरामात फक्त त्यांची त्यांची कामं केली तरी होऊन जातात. तेच मला तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगायचं होतं. आणि ह्या चुका मी पण केलेल्या आहेत. तर नंतर माझ्या ते लक्षात आलं की आपण हे उगाचच लोकांना दाखवतोय, पण म्हणजे ते मला माझ्या मनाला पटलं नाही की आपण कुठेतरी एक फसवल्यासारखं वाटत होतं की आपण खोटं सांगतोय. म्हणजे ठीक आहे, माझं काम होतंय, माझं जेवण पण होतंय, सगळं काही प्रॉपर होते, पण त्यावेळेस माझी खूप धावपळ होते. म्हणजे असं नाही की सगळं मी स्मूथली करते आणि मग सगळं, असं नाही आहे. जर तेवढ्या वेळात करायचं असेल तर खूप धावपळ पण होते. तर त्यामुळे मग मी तसे व्हिडिओ बनवायचेच बंद केले. नंतर नंतर म्हटले की नको, म्हणजे आपण उगाचच दुसरे करतायत म्हणून ते व्हिडिओ बनवण्यापेक्षा जे रिअल आहे तेच दाखवावं. त्यामुळे मग मी ते व्हिडिओ बंद केले. आणि आता तुम्ही बघताय ना, जसं मी माझं रुटीन जसं आहे तसं दाखवते. मी अजिबात त्याच्यात फिल्टर, एडिटिंग वगैरे असं वेगळं काही किंवा व्लॉगसाठी म्हणून काही वेगळं करत नाही. जे मी डेली माझ्या रुटीन लाईफमध्ये करते मी तेच तुमच्यासोबत शेअर करते. अजिबात त्याच्यात मी वेगळं काहीच व्हिडिओ बनवावा म्हणून मी असं स्पेशल काहीच करत नाही, कारण जे आपण व्हिडिओसाठी करतो ना, तर हे लोक करतात कारण की तुम्हाला रोज नवीन काय दाखवायचं, रोज वेगवेगळं कंटेंट बघायला आवडतं ना, लोक पण बोर होतात रोज तेच दाखवतात, त्यामुळे त्यांना सतत वेगळं काहीतरी दाखवायचं असतं, म्हणून ते स्पेशली व्हिडिओ बनवण्यासाठी काही गोष्टी करतात आणि ते कुठेतरी मग ते तुमचं रिअल लाईफ राहत नाही, ते तुम्ही स्क्रिप्टेड लाईफ तुम्ही दाखवतायत असं कुठेतरी होतं. तर त्यामुळे मी विचार केला की स्क्रिप्टेड न दाखवता जे आहे जसं आहे तसंच शेअर करायचं. आणि मला असं पण नाही ना की मला माझं चॅनल मॉनिटाईज करायचं मग मला खूप छान छानच व्हिडिओ बनवले पाहिजे तरच मला व्ह्यू येतील, असं अजिबात नाही. आधी मी करायचे की मला व्ह्यूज खूप यायला पाहिजे, त्यासाठी मग खूप छान छान असं काहीतरी वेगवेगळं करायचं. पण आता मी जे व्हिडिओ बनवते ना ते फक्त मी स्वतःच्या आनंदासाठी, एक माझं लाईफ मी नंतर बघू शकेन, मी एन्जॉय करते हे सगळं व्हिडिओ बनवणं वगैरे, मला त्याचा स्ट्रेस येत नाही. आधी मी जे करायची ना त्याचा मला खूप स्ट्रेस यायचा आणि असं वाटायचं की अरे आता कधी व्हिडिओ बनवू, कधी शूट करू, काय करू आज नवीन वगैरे असं. पण आता मला अजिबात असं होत नाही, कारण ते माझ्या आवडीचं काम मी करते. आधी पण ते आवडीचं होतं पण ते स्क्रिप्टेड होतं, आता जे जसं आहे तसं, त्यामुळं मला एक्स्ट्रा त्याच्यासाठी एफर्ट्स घ्यावे लागत नाही, तर मग मला त्याच्यातून आनंद पण भेटतो. तर हेच माझं रुटीन लाईफ आहे, जसंच्या तसं, जसं आहे तसं मी तुमच्यासमोर प्रेझेंट करते. आता काही गोष्टी आहेत ज्या म्हणजे मला वाटतात की तुमच्यासोबत शेअर करायच्या त्या करते, पण काही गोष्टी नाही करत. जास्त फॅमिली वगैरे हे सगळं मला नाही वाटत की मी म्हणजे कॅमेऱ्यावरती आणावं, कारण की आजकाल जे आपण रोस्टिंग व्हिडिओ वगैरे बघतो तर आपल्यामुळे आपली सगळी फॅमिली सफर करू शकते असं कुठेतरी वाटायला लागलं. त्यामुळे मग मी आणि माझं चॅनल, माझं ऑडियन्स बस, तर फक्त इतकंच, जास्त फॅमिलीला इन्व्हॉल्व नाही करायचं असं मी ठरवलेलं आहे. आणि कधी काही स्पेशल ओकेजन असेल तर ठीक आहे, पण दररोजच आपली सगळी फॅमिली कॅमेरासमोर आणणं हे मला तरी योग्य वाटत नाही. आणि हे शहाणपण आत्ता आलेलं आहे. दुसऱ्यांचे व्हिडिओ बघितले, त्यांना कसं रोस्ट केलं जातं, त्यांना त्यांच्या फॅमिलीला वगैरे, ते सगळं बघितल्यानंतर कुठेतरी हे शहाणपण आलेलं आहे की आपण त्या चुका करायच्या नाहीत, तर तसं ठरवले. पण व्हिडिओज तर बनवायचे, कारण त्याच्यातून मला आनंद मिळतो. अर्निंग पण होतं, नाही असं नाही, पण आता तुम्ही बघताय व्ह्यू खूप कमी असतात, त्यामुळे इतकं असं अर्निंग होत नाही. ते होईल तेव्हा होईल, पण मी खुश राहते, मी ॲक्टिव्ह राहते, मला एकटं एकटं वाटत नाही आणि मला खूप करमतं, मला एन्जॉय वाटतं हे सगळं करताना. आणि तुमच्यासोबत पण मला भरपूर गोष्टी शेअर करायच्या असतात, म्हणून मग मी व्हिडिओ बनवते. तर चला आजचा ब्लॉग पण इथेच एंड करते. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.